नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, सेविकाताईंसाठी, मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेले आहे. सर्व अंगणवाडी सेविकाताईंना, मदतनीस ताईंना तुम्ही हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. तर बघा, माहिती काय आहे ती. तर बघा, आपल्या सर्वांना माहिती आहे, आज 29 नोव्हेंबर आहे. महिन्याचा, नोव्हेंबर महिन्याचा आज आपल्या अंगणवाडीतील शेवटचा दिवस असणार आहे. उद्यासुद्धा आपल्याला आहार मुलांना गरम ताजा वाटप करायचा आहे, परंतु उद्या अंगणवाडी ओपन होत नाही, कारण की उद्या रविवार आहे. 30 नोव्हेंबरला उद्या रविवार आहे. परंतु आज काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. सर्व सेविकाताईंनी आज सर्व त्यांची ही कामे चेक करून घ्यायची आहेत. आपल्या सर्वांना माहिती आहे की प्रोत्साहन भत्त्यासाठी पोषण ट्रॅकरमध्ये आपल्याला सर्व कामे करावे लागतात. आज आठवण म्हणून काही महत्त्वपूर्ण कामे, त्या कामांचाच मी आज आढावा एक प्रकारे घेणार आहे आणि सर्व सेविकाताईंनी याच पद्धतीने आपली सर्व कामे चेक करून घ्यायचे. खूप महत्त्वपूर्ण माहिती होणार आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकाताईंना, मदतनीस ताईंना शेअर करायचे. तर बघा ताईंनो, सर्वात प्रथम आपला विषय येतो तो दैनंदिन मार्गदर्शनाचा. बघा, दैनंदिन मार्गदर्शनामध्ये जायचं आहे आणि इथं गेल्यानंतर व्यवस्थित माहिती सर्व सविस्तरपणे सांगणार आहे. पोषण ट्रॅकर ओपन करायचं, सर्व आपली जी काही माहिती आहे ती सर्व बघून घ्यायचे सर्वांनी. THR HCM या बटनावरती क्लिक करायचं आहे. इथं बघा, गर्भवती महिला, स्तनदा माते आणि 6 ते 3 वर्षांची मुले, इथं आपली मेन मार्क जात आहे. त्यानं इथं लक्ष देऊन या ॲरोवर क्लिक करायचं. आपल्या इथं कोणते अंग आपली गरोदर असेल, स्तनदा माता असेल किंवा मुले असतील, कोणाला THR द्यायचा राहिलेला आहे की नाही हे चेक करून घ्यायचं आहे. सर्वच माहिती बघायची. बघा, मुलांचीसुद्धा बघायची आणि गरोदर, स्तनदा यांचीसुद्धा माहिती बघायची आहे, कारण की एखाद्या वेळेस नजर चुकीने आपल्याकडे एखाद्या बालकांचं हे भरून जायचं राहून जातं, त्यामुळे आपल्याला प्रोत्साहन भत्त्याला मुकावे लागते. तर बघा ताईंनो, नजर चुकीने कोणाकडून सुद्धा राहू शकते. आता तुम्ही माझी सर्व लिस्ट बघितली असेल, सर्वांना THR दिला गेलेला आहे, परंतु इथं 2 बाळं राहिलेली आहेत. ही नजर चुकीने प्रत्येकांचीच राहू शकतात. मी आज त्यांचा THR हा भरणार आहे. त्यांची KYC होत नव्हती म्हणून त्यांचा THR राहिला, तसेच बऱ्याच अडचणी आल्या, त्यामुळे माझा हा भरायचा राहिला. तर अशा पद्धतीने कोणाचंसुद्धा राहून जाऊ नये म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकाताईंना हा व्हिडिओ शेअर करायचा. बघा, त्याच्यानंतर पुढची माहिती आपली काय आहे ते बघा. हे तर तुम्हाला माहिती आहे की 3 ते 6 वर्षांच्या मुलांची हजेरी वगैरे भरणे हे सर्व तुम्हाला माहिती आहे. त्याच्यानंतर होम या बटनावरती क्लिक करून आपल्याला महत्त्वपूर्ण माहिती बघून घ्यायची आहे. बघा, पुढचं आहे की आपलं साठा नोंदणी. साठा नोंदणी हे व्यवस्थित करून घ्यायचं आहे. साठा नोंदणीमध्ये आपल्याला आपला THRचा साठा आणि HCM म्हणजे गरम ताजा आहारसुद्धा साठा भरून घ्यायचा. जर भरला असेल तर काही भरण्याची गरज नाही. त्याच्यानंतर बघा, गृहभेटी, गृहभेटसुद्धा आपली चेक करायची आहे.
ज्याच्या गृहभेटी ज्याच्या त्याच महिन्याला पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तर बघा, ही गृहभेट मला आजच आलेली आहे, त्यामुळे मी ही गृहभेट देखील पूर्ण करणार आहे. तर सर्वांनी आपली गृहभेट व्यवस्थितपणे पूर्ण करायची. अंगणवाडीतून कोणीही गृहभेट पूर्ण करू नका, लोकेशन ट्रेस होत आहे, त्यामुळे अंगणवाडीतून कोणीही गृहभेट पूर्ण करायची नाही. त्याच्यानंतर बघा, पुढचं महत्त्वाचं म्हणजे की खूप पुढचं महत्त्वाचं आहे बघा, लसीकरण आणि लाभार्थी. आपण VHSND भरतो, परंतु हे लाभार्थ्यांचं लसीकरण देखील भरणे महत्त्वाचं आहे. गर्भवती महिलांचं 0 ते 6 महिने, 6 महिने ते 3 वर्ष आणि 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांचं लसीकरण भरायचं. आता ते लसीकरण कसं भरायचं हे जाणून घेऊया. तर बघा, गर्भवती महिलांवरती क्लिक केल्यानंतर गर्भवती महिलांची नोंद आढळली नाही असा मेसेज जर तुम्हाला आला असेल तर तुम्ही भरून घ्या, पण नाही आला तर काही भरण्याची आवश्यकता नाही. मी 6 महिने ते 3 वर्षांच्या लाभार्थ्यांवर क्लिक करून बघणार आहे. तर बघा, 6 महिने ते 3 वर्षाचे लाभार्थी जर ओपन केले तर तिथं आपल्याला त्यांना कोणाला लसीकरण, कोणाचं लसीकरण आहे हे सुद्धा आपल्या सर्व समोर दिसत आहे. फक्त ते ज्यांचं नाव आहे त्याच्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर पेज ओपन होत आहे. बघा ताईंनो, अशा पद्धतीने पेज ओपन झालं काही तर आपल्याला ज्यांना डोस दिले गेले त्यांचं दिले गेले आहे, दिले गेले असं नमूद केलं आहे. परंतु या जर तुम्हाला लालमध्ये दिसत आहेत हे कालबाह्य झालेलं आहे, म्हणजे यांना आपण आता डोसची ती तारीख नोंदवू शकत नाही. म्हणून ह्या डोसच्या तारखा ज्याच्या त्याच वेळेस नोंदवत चला. जर आपण ह्या तारखा ज्याच्या त्याच वेळेस जर नोंदवल्या तर नक्कीच आपले लसीकरण हे पूर्ण होणार आहे. तर बघा, या पद्धतीने लसीकरणसुद्धा भरून घ्यायचं आहे. आपल्याला भरपूर अशी ज्यांचं लसीकरण आहे त्यांचं लसीकरण असणारच आहे, परंतु भरपूर अशी लसीकरणाला येत असतील ज्यांची ती तारीख येईल त्या तारखेला लसीकरण भरून द्यायचं. बघा, आता लसीकरण कसं भरायचं, फक्त इथं जे बटन दिसत आहे याच्यावरती क्लिक करायचं, लसीकरणाची तारीख टाकायची. म्हणजे यांनी लसीकरण कधी घेतलं, 27 तारखेला यांचा डोस होता. मग यांनी लसीकरण कधी भरलं तर यांनी सरकारी दवाखान्यामध्ये जाऊन व्हिटॅमिन एचं सिरप हे 28 तारखेला घेतलं. म्हणून ओके या बटनावरती क्लिक करायचं आणि फक्त सबमिट करा या बटनावरती क्लिक करून घ्यायचं. खूप सोपी स्टेप आहे, परंतु लसीकरण भरणे खूपच गरजेचे आहे. बघा, यांची तारीख 27/11 होती, 28/11 तारीख टाकून दिली आणि लसीकरण भरलं गेलं. अशा पद्धतीने जी काही आपली बालके असतील त्या बालकांचं लसीकरण आपण भरून घ्यायचं आहे. आणि ही माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. मला प्रत्येक वेळेला सांगावं लागत आहे, कारण की अंगणवाडी सेविकांताईंपर्यंत ही माहिती पोहोचत नाही, म्हणून त्यांना कुठेतरी प्रोत्साहन भत्ता कमी भेटत आहे. याच पद्धतीने तुम्ही सर्व माहिती भरून घ्या. आता पुढची माहिती बघूया, ज्याच्यामध्ये भरपूर अंगणवाडी सेविका ताईंची, मदतनीस ताईंची मार्क गेलेली आहेत. होय ताईंनो, ही गोष्ट खरी आहे, तुमचे मार्क आपल्या सर्वांचे कोठे गेले?
हे पाहण्यासाठी आपण डॅशबोर्डवर क्लिक करायचं. डॅशबोर्डवर क्लिक केल्यानंतर बघा अशा पद्धतीने पेज आपल्यासमोर ओपन होते. वजन उंची कोणाची भरायची राहिली असेल ते बघून घ्यायचं. सॅममध्ये बालके इथं आपल्याला दिसत नाहीत, परंतु खरोखर ती मुले असतात. आता ती मुले कशी पाहायची हे बघा. ही माहिती पाहण्यासाठी आपल्याला लाभार्थ्यांची लिस्ट ओपन करावी लागणार आहे, त्यामुळे आपण लाभार्थ्यांच्या लिस्टवर जाणार आहोत. त्याच्यानंतर बघा जास्ती करून स्टंटेड मुले आणि ओबेस मुलेसुद्धा 6 महिने ते 3 वर्ष वयोगटामध्ये आणि 0 ते 6 महिन्यामध्ये असतात. तर आपण 0 ते 6 महिन्यामध्ये अगोदर क्लिक करूया. याच्यामध्ये बघा मुले कशा पद्धतीने ओळखायची, तर तुम्हाला कलर दिसत आहे. इथं हिरवा कलर आहे, इथं देखील हिरवा आहे, इथं लाल आहे, म्हणजे नक्कीच ह्या बाळामध्ये काहीतरी आहे म्हणून ते लाल आहे असं समजून घ्यायचं. आणि या बाळाच्या फक्त इथं मधोमध असं क्लिक करायचं. इथं क्लिक केल्यानंतर आपली सर्व माहिती ही क्लिअर होणार आहे. तर बघा ते बाळ म्हणजे लाल त्याच्याच भोवती का आलं, तर ते बाळ ओव्हरवेट आहे आणि मॉडरेटली स्टंटेड आहे. म्हणजे इथं जे आपले 4 प्रोत्साहन भत्त्याचे वजन उंचीचे निकष आहेत त्या निकषांमध्ये दोन निकषांमध्ये या बाळाचं नाव आलेलं आहे. तिन्हीच्या तिन्ही ठिकाणी नॉर्मल आलं तरच इथं आपल्याला प्रोत्साहन भत्ता भेटणार आहे. तर या बाळाचा सुद्धा आपण बदल करू शकतोय, परंतु याचा बदल करण्यासाठी आपल्याला आपल्या सुपरवायझर मॅडमना सांगावं लागणार आहे. आणि आता आज 29 नोव्हेंबर आहे, तर आपल्याला 29 म्हणजे नोव्हेंबर महिन्याची वजन उंची कमी करता येते, जास्त देखील करता येते, परंतु ती सुपरवायझर मॅडमना करता येते. त्यामुळे सर्वच्या सर्व आपली बालके चेक करून घ्या. प्रत्येक बालक इथं नॉर्मलमध्ये जर आलं, हां सगळ्यांचीच असं करा मी असं म्हणत नाही आहे, परंतु काही बालके जर आपला आकडा बीटच्या सरासरीपेक्षा जास्त आला तर नक्कीच इथं आपले मार्क जाणार आहेत. त्यामुळे नॉर्मलमध्ये येणे गरजेचं आहे. ही 3 ऑप्शन नॉर्मलमध्ये येणे गरजेचं आहे. आपल्या सुपरवायझर मॅडमना तुम्ही ही माहिती सांगून त्यांच्या लेवलला त्यांनी वजन उंची कमी जास्त करतात, म्हणजे आपण त्यांना सांगू शकतो की चुकून आमच्याकडून यांची वजन उंची कमी झालेली आहे किंवा जास्त झाली आहे, हे व्यवस्थित चेक करून घ्या आणि त्यांची वजन उंची दुरुस्त करा. त्याच्यानंतर बघा हे झालं 0 ते 6 महिन्याचं. आता आपण बघूया ते 6 महिने ते 3 वर्षांचं. तर बघा 6 महिने ते 3 वर्षांमध्ये देखील अशी बालके आहेत जी ग्रीनमध्ये येऊन सुद्धा आत लिस्टमध्ये त्यांचं नाव हे ओबेसमध्ये किंवा ओव्हरवेटमध्ये स्टंटेडमध्ये आलेलं आहे. तर ती नावं कशी ओळखायची हे जाणून घ्या. बघा लिस्ट मोठी असते, आपल्याला माहिती आहे, जेवढ्या आपल्याला लाभार्थी संख्या असणार तेवढी लिस्ट आपल्याजवळ असणारच, असू द्या काही हरकत नाही, पण तरी देखील आपण कशा पद्धतीने चेक करायचं बघा. प्रत्येक लाभार्थ्यावर जायचं, मधोमध क्लिक करून फक्त आपल्याला एकच माहिती बघायची, पटकन बघायचं. नॉर्मल आलं असेल तर काहीसुद्धा घाबरायची गरज नाही आहे. परत लगेच बॅक घ्यायचं, पुढचं बालक घ्यायचं. म्हणजे अशा पद्धतीने सर्व बालकांची आपण नावे ही चेक करायची आहे. ज्या बालकांचे इथं नॉर्मल आलेलं आहे त्या बालकांसाठी आपल्याला काही देखील करण्याचं गरज नाही आहे, परंतु ज्या बालकांच्या इथं स्टंटेड किंवा अशा पद्धतीने आलेलं आहे त्यांना नक्कीच आपल्याला हे करावं लागणार आहे, नाहीतर आपला प्रोत्साहन भत्ता इथं जाणार आहे. बीडच्या सरासरीपेक्षा आपला आकडा कमी येणे खूप गरजेचे आहे. तर बघा, आपला बालक स्टंटेड, भरपूर मुले असतात जी स्टंटेडमध्ये जातात. स्टंटेडमध्ये जर मुलं जात असेल तर मी तुम्हाला सांगितलं सुपरवायझर मॅडमकडून चार्ट मागवून घ्या. प्रत्येक वयानुसार वजन उंची किती असणे आवश्यक आहे त्यानुसारच भरा. प्रोत्साहन भत्त्यासाठी आपल्याला हे करावं लागणार आहे. तर बघा, बेबी इथं समाधान पाटील यांचा मुलगा दिसत आहे. तर इथं त्यांच्यावर क्लिक करून तुम्ही पाहू शकता. बघा, मॉडरेटली स्टंटेडमध्ये हा मुलगा गेलेला आहे. आपण यांची उंची वाढवून आपल्या सुपरवायझरना वाढवण्यास सांगू शकतोय. खूप महत्त्वपूर्ण माहिती असणार आहे ताईंनो. आता प्रोत्साहन भत्त्याचे निकषच या पद्धतीने लागलेले आहेत की त्या पद्धतीने आपल्याला काम करावं लागणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आणि ही माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे. आपले चार निकष ताईंनो तुम्हाला माहिती असेल, या चार निकषांमधील तीन निकष इथे दिले आहेत बघा. लुकडेपणाचा प्रकार, बुटकेपणाचा प्रकार आणि कमी वजन, हे तीन निकष आपल्या इथं लागू होतात. म्हणजे या तीन याच्यामध्ये जर नॉर्मलमध्ये नाही आलं, जर त्या बालकांच्या इथं मॉडरेट स्टँडर्ड किंवा ओव्हरवेट ओबेस जर आलं तर नक्कीच त्या सेविकाताईंचा प्रोत्साहन भत्ता जाणार आहे. त्यामुळे ही माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो. सर्व आपल्या लाभार्थींची माहिती चेक करा आणि याच पद्धतीने सर्वांनी काम करा. हा व्हिडिओ आणि ही माहिती खूपच अत्यंत महत्त्वाची आहे ताईंनो. त्याच्यानंतर बघा अजून एक महत्त्वाची माहिती, मोर म्हणजे अधिक या बटनावरती क्लिक करायचं. अधिक या बटनावरती क्लिक केल्यानंतर लाभार्थी कार्यक्रम म्हणजे की जे आपले इव्हेंट्स असतात त्याच्यावरती क्लिक करायचं आणि इथं आपण VHSND भरलेली आहे की नाही चेक करायची. VHSND भरली असेल तर काही देखील डबल भरली जात नाही आहे. VHSND भरली असेल तर काहीसुद्धा टेन्शन घ्यायची जरूरत नाही आहे. त्याच्यानंतर बघा CB check करायचं आहे. CBचे कार्यक्रम आपल्याला दोन घ्यायचे आहेत, ते दोन आपल्या सुपरवायझर मॅडमनी सांगितलेल्या तारखेला घेणे आवश्यक आहे. जर ते सुद्धा भरले असेल तर काही देखील करण्याची आवश्यकता नाही आहे. तर याच पद्धतीने सर्व सेविकाताईंनी मदतनीसताईंनी काम करून घ्यायचं आहे. सेविकाताईंच्या मोबाईलमध्ये जर सेविकाताईकडून जर कोणतं काम राहून गेलं असेल तर मदतनीसताईंच्या मोबाईलमध्ये सुद्धा पोषण ट्रॅकर आहे, त्या सर्व हे करू शकतात. त्यामुळे हा व्हिडिओ आणि ही माहिती खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकाताईंना मदतनीसताईंना शेअर करा आणि अशाच फक्त आणि फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा.